तेच दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विकासाच्या आड येत आहेत, युवा नेते चेतन अरुण नरके यांची टीका. CN विरुद्ध CN यांच्या प्रचार दौऱ्याची पन्हाळ्यात चर्चा. गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट नव्हे तर मल्टीनेशन करायला हवा, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना भरघोस फायदा होणार आहे. मात्र काही जण स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी मल्टीस्टेटला विरोध करीत आहेत, तेच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या विकासाच्या आड येत असल्याची टीका युवा नेते चेतन अरुण नरके यांनी केली. विकासाभिमुख कारभार करणाऱ्या कर्तव्यदक्ष खासदार धनंजय महाडिक यांना पुन्हा निवडून देण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले.
मला म्हणलं की तुम्ही जे आत्ता विचारलं CN विरुद्ध CN, मी असा नाही विचार करत, मी CN square करतो त्याचा. मला विकास दिसतो. जर CN square झाला तर CN versus CN पेक्षा तर ताकद जास्त आहे. आणि माझं नाव बघितलं तर चेतन अरुण नरके आहे. CAN, can, can म्हणजे काय जर ठरवलं की ते करतोच, जस्ट do it. त्याप्रमाणे मी पुढे जाणार आणि त्याप्रमाणे विकासाचं काम करणार. नेहमी नेहमी मला विरोधक कोणी नाहीत, मला फक्त सगळे माझे मित्रच दिसतात. पन्हाळ्याच्या विकासासाठी जे कोण मला गठबंधन करायला लावेल ते करणार. माझ्या लोकांचा विकास महत्त्वाचा आहे. मी विरोधामध्ये विश्वास ठेवत नाही, मी फक्त विकासामध्ये विश्वास ठेवतो. काही आपल्याला उमेदवाराला करताना त्याचं मी नेहमी त्याचं कर्तृत्व शक्ती, त्यांनी काम केलेलं त्याचं बॅकग्राऊंड जो आत्तापर्यंत ज्यांनी काम केलेलं आहे किंवा त्यांची वागण्याची पद्धत आणि पुढच्या गोष्टी त्यांची करण्याची क्षमता. खासदारकीला स्पेशली आपण बोलायला गेलो तर त्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये जाऊन त्याचे प्रश्न ठेवणे, त्याप्रमाणे त्याचे उत्तर देणे ही असण्याची कुवत आणि त्याच्या सगळ्यांच्या लोकांच्या समोर त्याची उत्तरं देणं, या सगळ्यांचा विचार करून मला असं वाटतं की धनंजय महाडिक हे खूप चांगले उमेदवार आहेत.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षांच्या महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव येथे नरके बोलत होते. गोकुळचे संचालक विश्वास जाधव, शामराव अण्णा पाटील, आनंदा बेलेकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जयसिंगराव हिरडेकर, दगडू टोपकर, रोहन गुरव प्रमुख उपस्थित होते. मी थायलंड देशाचा आयात निर्यात प्रमुख आहे. तेथील राजदूत पदाची धुराही सक्षमपणे सांभाळली असून माझा 20 वर्षाचा जागतिक बाजारपेठेतील अनुभव कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या विकासाच्या कामी येणार आहे. येथील दूध उत्पादक व शेतकऱ्यांच्या विकासासाठी मी प्रयत्नशील असून मला साथ द्या, असे आवाहनही नरके यांनी यावेळी केले.
उदाहरण देतो, जर 1 लिटर दूध तुम्हाला कोल्हापूरमध्ये विकायचं असेल आणि 1 लिटर दूध जर अमेरिकेत किंवा सिंगापूर यासारख्या देशामध्ये विकायचं असेल तर दर कुठं चांगला मिळणार? हे आपल्याला काय दुमत नाही आहे की आपल्या जागतिक बाजारपेठेत जर आपण कंटिन्युअस सप्लाय आणि क्वालिटी दिली आणि टाईममध्ये जर त्याची सर्व्हिस दिली तर चांगल्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं आपण सध्या विचार करतो की मल्टी स्टेट का आपण करायची का नाही, मी विचार करतो मल्टी नेशनमध्ये का जात नाही. जर आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर राजकारण बाजूला ठेवून विकास कार्यावर लक्ष ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि मी 20 वर्ष हे केलेलं आहे. मी आज देखील थायलंडचा परराष्ट्रीय दूत असल्यामुळं आणि इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा प्रमुख असल्यामुळं या गोष्टी मला माहिती आहेत कशा होतात, होऊ शकतात. आणि याच्यामध्ये जर आपण गोकुळ दुधाची क्वालिटी बघितली, त्याची फॅट कंटेंट बघितला की किंवा त्याची कस्टमर सर्व्हिस बघितली, या सगळ्या गोष्टी ज्या चांगल्या व्यवसायासाठी लागतात ते आज संघाकडे उपलब्ध आहेत. आणि या संघाच्या फाउंडेशनचा जर शेतकऱ्याला फायदा झाला नाही आणि आपण मल्टी स्टेटमध्ये जायचं का, कारण तुम्ही जर जागतिक दर्जावर ज्यावेळी जाता त्यावेळी त्यांना कंटिन्युअस सप्लाय लागतो मालाचा. जर आपण एक दिवस फक्त महाराष्ट्रात दूध कमी पडलं तर आपल्याला बाहेर जाऊन आणणं हे महत्त्वाचं आहे, कारण एकदा तुम्हाला कस्टमर मिळाला की त्याला कंटिन्युअस सप्लाय आणि क्वालिटी सप्लाय इन टाईम मिळणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. हे कुठल्याही व्यावहारिक माणसाला तुम्ही विचारलं तर ते सांगू शकतात. माझ्या मते जास्त करून आपण शेतकऱ्याला दर कसा मिळवून जागतिक बाजारपेठेचा कधी आपल्या लोकांना कसा उपयोग होईल आणि ज्या नगण्य गोष्टी आहेत जशा मल्टी स्टेट वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या आपण बाजूला ठेवून विकासाच्या मार्गाने प्रकार करूया. मला राजकारण कमी कळतं, मी आधीच तुम्हाला सांगितलं आहे, पण एवढं मी तुम्हाला
खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे विकासाचा अजेंडा आहे. त्यांनी कृतीतून जनतेचा विश्वास सार्थ ठरविला आहे. त्यामुळेच अरुण नरके गट त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असे आवाहन जांभळी खोऱ्यात प्रचार दौऱ्यानिमित्त चेतन नरके यांनी केले.
तेच मी पुढे घेऊन जाणार. याच्यासाठी जी गठबंधनं करावी लागतात, मुन्ना साहेबांच्या सारखे असतील किंवा शेट्टी साहेबांच्यासारखे असतील, जे माझ्या तत्वाला मान्य होतं, माझ्या गटाच्या तत्वाला मान्य होतं, हे सगळं पुढे घेऊन एकत्र जाण्यात आलं. बाकीच्या लोकांना त्यांची प्रत्येकाचे स्वायत्तता आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचे मत मांडण्याचे हे आहेत, त्यामुळे बाकीच्या लोकांविषयी मी काय बोलू शकत नाही, पण मी आज माझ्याविषयी बोलू शकतो. मी काय करू शकतो, अरुण नरके गटासाठी आम्ही काय करू शकतो आणि आम्ही पन्हाळा कसा डेव्हलप करू शकतो. आणि याच्यासाठी जी गटबंधनं करावी लागतात, जसं शेट्टी साहेबांचं जसं नाव घेतलं किंवा धनंजय महाडिक साहेबांचं नाव, ही माणसं तत्वशील आहेत, त्यांना लोकांबद्दल आदर आहे, त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे आणि याच्यापुढं पूर्णपणे ते पुढं नेऊन कुवत कंप्लीट करण्याची कामं कुवत आहे. आणि माझ्या लोकांच्या समोर मी आज जर त्यांच्यासाठी इथं येऊन त्यांची जबाबदारी घेत असेल तर त्यांचीही मला हमी आहे की जी काय आपल्या भागातली विकासाची कामं येतील ते पूर्णपणे प्रयत्न करतील.
लोकसभेच्या प्रचार दौऱ्यामध्ये आमदार चंद्रदीप नरके एका बाजूला गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट झाल्यास होणारे तोटे सांगतात, तर दुसऱ्या बाजूस युवा नेते चेतन नरके गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट झाल्यास होणारे फायदे कार्यकर्त्यांना सांगत आहेत. चंद्रदीप नरके व चेतन नरके परस्पर विरोधी प्रचार करीत असल्याने नरके घराण्यातील CN विरुद्ध CN यांच्या सामन्याची पन्हाळ्यात चर्चा रंगू लागली आहे. बेधडक न्यूजसाठी बाजारभोगाहून सर्जेराव जाधव.